संपूर्ण आपल्या मुस्लिम समाजाकडून इथे बोलून एवढ्या सत्कारात आणि एवढे लोक प्रवेश करताय. अण्णासाहेब, मी एकच म्हणेल या परिस्थितीवर की इथे ना कुठला जात जिंकला ना कुठला धर्म जिंकला, इथे जो जिंकला तो आमदार चंद्रकांत सोनवणे जिंकला. म्हणजे जात धर्म के परे जिनका कार्य है, ऐसे प्राध्यापक चंद्रकांत जी सोनवणे, इनका सत्कार हुसैन खां, अयूब खां, मुख्तार सरदार, अरमान अली सैयद, अखिल जागीरदार और आसिफ सैयद जी करेंगे, ऐसे मैं उनको विनंती कर दो. और जाकिर शेख सलीम करेंगे ऐसे में, और अमजद बापू करेंगे, ऐसे मैं उनको विनंती करता हूँ. अपने आमदार कार्यसम्राट आमदार प्राध्यापक चंद्रकांत जी सोनवणे, इनका सत्कार हुसैन का अयूब खां, मुख्तार सरदार, अरमान अली सय्यद, अखिल जागीरदार, आसिफ सय्यद और जाकिर शेख सलीम ये कर रहे हैं.
यानंतर आदरणीय सविता युवराज पाटील, माजी पंचायत समिती सदस्य, कारखान्याचे माजी संचालक, सगळ्यांचं परिचयाचं व्यक्तिमत्व म्हणजे आदरणीय ग्रामपंचायत सदस्य माननीय स्नेहल महाजन, किरण युवराज मोरे, सौ अन्य नवी मुंबई योगेश दादा शिरसाट.
निलेश भाऊ, 2 मिनिटं इकडे.
आणि आदरणीय सविता विनोद पाटील. ताई, आपण आपलं मनोगत व्यक्त करा.
तसं काही लोकांचं असं करू नका. ही गाडी मोठी आहे शिवसेनेची, भगव्या विचाराची गाडी खूप मोठी आहे. त्यामुळे जो येईल त्याला आपल्याला आता बरोबर घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला विकासाचं स्टेशन गाठायचं आहे आणि विकासाचा विषय करायचा. विकासाचं स्टेशन गाठायचं असेल, त्या तालुक्याला मागच्या कालखंडातला बॅकलॉग भरून काढायचा असेल तर आपल्याला वेगळ्या विचाराने जावं लागतं.
जे उमेदवार दिले जातील त्या उमेदवारांना आपल्याला खंबीरपणे उभं राहायचंय. दिवाळीनंतर कदाचित आचारसंहिता जाहीर होईल. अजूनही काही याद्या पाहिल्या नसतील, याद्या बघून घ्या. नगरपालिकेच्या याद्या लागल्या, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या याद्या लागल्या. तर बऱ्याच वेळेला होतं की फॉर्म भरायचा आहे आणि कागदपत्र नाही, फॉर्म भरायचा आहे आणि यादीतच नाव नाही, असं होता कामा नये. म्हणून आपण याची काळजी घ्यायची. जिथे एसटीचे उमेदवार पडले असतील, मी नेहमी सांगतो की महिला भगिनींना तुम्ही कार्यक्रमांना आणत चला. आता 6 पैकी 4 एसटीच्या महिलांचे उमेदवार पडले, खाली जवळजवळ 6 महिला, 12 पैकी 6 महिला या पंचायत समितीला येणार आहेत. मग मला एक सांगा, एवढ्या प्रमाणात जर महिला असेल तर तुम्ही महिलांना आणलं पाहिजे, त्यांना ज्ञान दिलं पाहिजे. सुदैवाने आपल्याकडे आपण बसतात, कामं होतात, पण काही अधिकारी बऱ्याच वेळेला आपल्याला मध्ये बसू देत नाही आणि त्या अधिकारी त्या महिलाला बसायला लावतात. त्याला त्या महिलेला माहित नसतं तर आपल्या विकासापासून आपण तो भाग वंचित राहतो, आपला मतदारसंघ वंचित राहतो. म्हणून आपल्याला विनंती करणार, महिला आहेत ना, माझी आमदार लता सोनवणे महिला आहेत, त्यांच्याबरोबर महिला असतात, आपल्या भगिनींना येऊ द्या ना, त्यांना राजकारण आणि समाजकारण, विकास आणि येणाऱ्या भावी पिढीसाठी आपण काय करायचं हे समजू द्या. त्यांना अधिकार आहे ना तो. आज 50% महिलांचं मतदान आहे, आपण ते मतदान घेत असताना त्यांना मात्र समान अधिकार देत नाही, हे द्या, एक विनंती करणार. तर ग्रामपंचायत ज्या लागल्या तर ग्रामपंचायतमध्ये महिला येतात, सरपंच महिला असले आणि तिला काही लक्षात नाही आलं की मग ते प्रोसिडिंग लिहिताना तो जो असतो ग्रामसेवक तो भलताच लिहून घेतो आणि मग त्यावेळेला अडचणी होतात. म्हणून आपली घरातली लक्ष्मी या कार्यक्रमात आली तर विचारांची देवाणघेवाण होते, राजकारण कसं चालतं ते माहिती होतं आणि आपल्या गावाचा विकास कसा करायचा याची सुद्धा कल्पना या माध्यमातून आपल्याला येते. नगरपालिका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषद असतील, यासाठी तुम्ही सर्वजण तयार आहात ना? का मी नुसतं बोलत राहावा तुम्ही तयार राहायचं नाही असं होता कामा नये. मला माहिती आहे तुम्ही तयारच आहात, तुम्ही वाटच बघता आहात की समोरचा केव्हा आपल्या तावडीत येतो ना आणि राहिलेला बदला याचा घेतो, यासाठी तुम्ही तयार आहात, यात कोणती शंका नाही. काही लोक आता निरोप पाठवतायत, काहींना घ्यायचंय, पण ज्यांनी जास्त नालायकपणा ते गेला त्यांना मात्र आपल्या पक्षात आपल्याला प्रवेश दिला जाणार नाही. काही गावांमध्ये व्यक्तिगत मतभेद असतील ते बी गावागावात येऊन मिटवणार आहे, कारण शेवटी आपल्यातला कार्यकर्ता आपल्याला निवडून आणायचा आणि आपल्यातला कार्यकर्ता निवडून आणायचा असेल तर आपल्याला थोडे मतभेद बाजूला ठेवून आपल्याला राजकारण करत असताना शिवसेनेचा उमेदवार म्हणजे आपण स्वतः निवडून आले पाहिजे या भावनेतनं काम करावं लागतं. बोलण्यासारखं खूप आहे, बोलायचं खूप आहे.
आपल्या साऱ्यांना पुन्हा मनापासून दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा विनंती करतो की उमेदवार देत असताना तुम्ही 4-4 5-5 गावांच्या ऐवजी पूर्ण मतदारसंघ, पंचायत समितीची बैठक, जिल्हा परिषदची बैठक ही एकत्र होईल, त्यानंतरच उमेदवार दिला जाईल. आणि उमेदवार तुम्ही सुचवत असताना साऱ्यांचं मूल्यमापन आणि वेळ आली तर त्यांचं जे होतं आपण म्हणतात की सर्वे, हा सर्वे सुद्धा केला जाईल आणि सर्वेमध्ये जो उमेदवार कॅपेबल वाटेल आणि वर्ण आदेश त्याप्रमाणे आपण पुढचं इलेक्शन लढूया. पुन्हा मनापासून तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.